तर भाजपचे kirit somaiya हे एकेकाळी आपल्या आयुष्याचं मिशन असल्यासारखे विरोधकांच्या मागे हात धुवून लागले होते. कुठं मनी लॉन्ड्रिंग, कुठं बेहिशेबी मालमत्ता, कुठं जमीन घोटाळा आणि अशी मोठी लिस्ट निघेल. राजकीय घडामोडी बदलल्या आणि ज्यांच्यावर आरोप झाले त्यांनाच आता भाजपनं उमेदवारी दिली आहे. पाहूया याबाबतचा हा रिपोर्ट. भाजप नेते kirit somaiya यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केलेले हे 5 नेते, आता हे पाचही नेते महायुतीचे उमेदवार बनले. नारायण राणेंवर बेहिशेबी मालमत्तेचा आरोप, sunil tatkare सिंचन घोटाळ्याचा आरोप, सुनेत्रा पवारांवर शिखर बँक घोटाळ्याचा आरोप, यामिनी जाधवांवर मनी लॉन्ड्रिंगचा आरोप आणि ravindra vaykar जमीन गैरव्यवहाराचा आरोप. kirit somaiya यांच्या आरोपांनंतर या सर्व नेत्यांच्या मागे ईडी, सीबीआय आणि आयकर विभागाच्या चौकशीचा ससेमिरा सुरू झाला. मात्र हेच नेते महायुतीसोबत आल्यावर त्यांच्या मागच्या तपास यंत्रणांचं ग्रहण थांबलं आणि आता त्यांनाच लोकसभेची उमेदवारी देखील देण्यात आली आहे. याच मुद्द्यावरून मविआच्या नेत्यांनी महायुतीवर सडकून टीका केली आहे.
ह्या एवढ्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराचा आरोप केलेल्या लोकांना काल लोकसभेची उमेदवारी दिली. म्हणजे याचा अर्थ असा आहे की हा भ्रष्टाचार महायुतीतला सगळ्यात मोठा पक्ष जो भारतीय जनता पक्ष आहे यांना मान्य होता का? म्हणून माझी भारतीय जनता पक्षाला कडे मागणी आहे की ह्या सर्व उमेदवारांचं, या सगळ्यांचा प्रचार प्रमुख म्हणून kirit somaiya यांची नियुक्ती आपण करणार का?
kirit somaiya जेवढ्यांच्या मागे लागले तेवढे सगळे भाजपात गेले. वॉशिंग मशीनमध्ये जायचं, धुवून निघायचं आणि वर परत वर तोंडाने येऊन उमेदवारी घ्यायची. आणि म्हणजे तुम्ही लोकांना इतकं गृहीत धरताय का? त्यामुळे लोकशाहीचे खरंच थट्टा आहे.
महाआघाडीसोबत असताना याच नेत्यांवर kirit somaiya यांनी आरोपांची राळ उठवली होती. अगदी हिशोब तर द्यावाच लागेल असा इशाराही kirit somaiya वारंवार देत होते. मात्र याच नेत्यांना भाजपनं उमेदवारी दिल्यावर मी मोदींना पंतप्रधान करण्यासाठी कोणाचाही प्रचार करायला तयार असल्याचं kirit somaiya यांनी म्हटलंय.
लोक यावेळी नरेंद्र मोदीला वोट देत आहेत. लोकांना नरेंद्र मोदी प्रधानमंत्री हवे आहेत. हे दीड दीड महिने तीन तीन महिनेवाले प्रधानमंत्री नको. खासदार कोण आहे, कोण माजी आहे, कोण भावी आहे, त्यापेक्षा देशाचा सशक्त नेतृत्व नरेंद्र मोदीसाठी निश्चितपणे kirit somaiya सगळ्या मतदारसंघात, मुंबईच्या 6 लोकसभा मतदारसंघात मोदीसाठी वोट मागणार.
तर kirit somaiya यांनी आरोप केलेल्या नेत्यांवरचे आरोप अद्याप सिद्ध झालेले नाहीत असं म्हणत शिंदेंच्या शिवसेनेचे प्रवक्ते राजू वाघमारेंनी या विषयाला बगल द्यायचा प्रयत्न केलाय.
या दोघांवरही आरोप केलेले आहेत, आरोप अजून सिद्ध झालेले नाहीत, आरोपाची चौकशी सुरू आहे, कोर्टामध्ये प्रकरण आहे. त्याच्यामुळे कोर्टात एकदा प्रकरण गेलं की त्या प्रकरणाचा निकाल आपण त्यांना आरोपी म्हणून सिद्ध करू शकत नाही किंवा त्यांना असं बोलू शकत नाही की तुम्ही आरोपी आहात. आरोप सिद्ध होईपर्यंत प्रत्येक जण निर्दोष असतो, त्याच्यामुळे या आरोपांना काही तथ्य नाही. कोर्ट जो निकाल देईल त्यावेळी आम्ही बघू.
भाजप सुद्धा भ्रष्टाचार निर्मूलनाबद्दल अजिबात गंभीर नाही आणि जो भ्रष्टाचार केला म्हणून काँग्रेस आणि अन्य पक्षांवरती भाजपचा रोख असतो टीकेचा, त्या टीकेच्या रोखामुळे काहीही उपयोग होणार नाही, कारण तुम्हीच भ्रष्टाचार करत असाल किंवा त्यांना जवळ बसून घेत असाल तर तुमच्याकडे सुद्धा बोट दाखवलं जाईल. आणि त्यामुळे भ्रष्टाचाराचा प्रश्न भारतीय जनता पक्ष केवळ आणि केवळ आपल्या स्वार्थी आणि संधीसाधू राजकारणासाठी करतोय.
ज्या नेत्यांवर kirit somaiya यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यांच्याबाबत kirit somaiya यांचे सूर आता मात्र बदलले, तर काही जणांना क्लीन चिट देखील मिळायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे आता ये पब्लिक है सब जानती है असंच म्हणण्याची वेळ मतदारांवर आली आहे. Bureau report, Pudhari news.